नमस्कार मंडळी, आज आपण करतोय अंबाडीची भाजी. अंबाडीची भाजी आणल्यावर व्यवस्थित निवडून घ्यायची. निवडून घ्यायची म्हणजे फक्त तिची पानं घ्यायची, देठं घ्यायची नाही, देठं शिजत नाही ती. छान 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे, पाणी उकळायला ठेवायचं आहे, त्यामध्ये अंबाडीची सगळी पानं घालून घ्यायची आहे आणि पानं घातल्यावर लगेच आपण गॅस बंद करायचा आहे आणि एक 3 ते 4 मिनटं तरी पानं या गरम पाण्यामध्ये ठेवायची आहे. पानं बघा पाण्यात घातल्याबरोबर लगेच त्याचा रंग बदललेला आहे. आता 3 ते 4 मिनिटांनी बघा पाण्याचा सगळा रंग बदललेला आहे. आता यामधलं पाणी काढून टाकायचं. पारंपरिक पद्धतीमध्ये आंबाडीच्या भाजीचं पाणी काढून टाकलं जातं, तसंच आपण याचं पाणी काढून टाकायचं. तर यासाठी ही अंबाडी खूप आंबट असते, काही काही अंबाडी ती खूप जास्तच आंबट असते, तुम्ही चव घेऊनही बघू शकता. तर ही आंबटपणा तिचा कमी होण्यासाठी आपण तिचं पाणी काढायचं आणि पाणी काढलं तरीसुद्धा तिच्यामध्ये भरपूर व्हिटॅमिन्स आहेत, त्याची काळजी करायची नाही, पण हा आंबट पाणी काढूनच टाकायचं. आता हे जे आंबट पाणी आपण काढतो तर आंबट पाणी काढल्यावर बिलकुल फेकून द्यायचं नाही. हे आंबाडीचं जे आंबट पाणी आहे ना, ती तांब्या पितळ्याची भांडी घासायची, अगदी लख्ख होतात. आणि आता ही भाजी घेतलेली, यामध्ये थोड्या प्रमाणात पाणी राहू दिलेलं आहे बघा, म्हणजे पाणी राहू द्यायचं, अगदी सगळंच अगदी करकचून पाणी काढायचं नाही आहे. तर थोडंसं पाणी राहू दिलेलं आहे आणि अर्धी वाटी बाजरी घेतली आहे, बाजरीची कणी काढली. बाजरीची कणी काढू शकता, ज्वारीची काढू शकतात, काही ठिकाणी तांदळाची काढतात, तर काही ठिकाणी डाळीचा भरडासुद्धा घालतात. तर मी इथे माझ्याकडे बाजरी अवेलेबल होती म्हणून बाजरीची कणी घातली. बाजरीची कणी घालायची, पाणी मात्र सफिशियंट ठेवायचं आहे, कारण आपल्याला याला 3 ते 4 शिट्ट्या काढायच्या आहे, म्हणजे बाजरी शिजली पाहिजे एवढ्या शिट्ट्या काढायच्या आहे. हळद घातली आहे आणि 3 ते 4 शिट्ट्या काढलेल्या आहे. बघा जरासुद्धा लागली नाही आहे, कारण आपण पाण्याचं प्रमाण बरोबर ठेवलेलं आहे. बघा अगदी व्यवस्थित शिजलेली. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं, पाणी काढताना पूर्ण पाणी काढायचं नाही, भाजीत पाणी असलं पाहिजे तरच भाजी, नाही तर आपण शिट्ट्या काढेपर्यंत भाजी तळाला चिटकून जाईल. ही भाजी चांगली एकजीव करून घ्यायची, म्हणजे घोटून घ्यायची भाजी. तर रवीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने घोटून घ्या. घोटल्यावर बघा भाजी कशी मस्त दिसते आणि असा मस्त तिचा एक आंबट असा अरोमा येतो आहे त्याचा. आता या भाजीला आपण कुठलेही मसाले वापरणार नाही आहे. तर इथे आपण कढईमध्ये तेल गरम केलं आहे, त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी तर तळली की आपण घालायचं आहे 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 7 ते 8 हिरव्या मिरची याचा ठेचा, त्याचबरोबर जिरं पण त्याबरोबरच कुटलेलं आहे आणि हा ठेचा छान परतून घ्यायचा. ठेचा परतताना सुद्धा अप्रतिम असा सुगंध येतो. यामध्ये कुठलेही कोरडे मसाले घालायचे नाही आहे. जी चव येईल ना ती हिरवी मिरची, लसूण आणि अंबाडी याची स्वतःची चव असेल, त्यामुळे भाजीला अप्रतिम अशी मस्त अशी चव येते. आता आपला ठेचा छान परतला गेलेला आहे आणि त्यामध्ये आपली घालायची आहे घोटलेली भाजी. घोटलेली भाजी घातली की आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर भाजी छान एकजीव होऊ द्यायची. आता भाजी जरी सैलसर दिसत असली इथे तरीसुद्धा ती शिजते, त्यानंतर ती अजून घट्ट होते. आणि पाणी घालायचं असल्यास गरम पाणी घाला किंवा जे पाणी काढलेलं आहे तेच घाला, थंड पाणी घालू नका, नाहीतर त्याची चव बिघडते. आता हे छानपैकी एकत्र करून घ्यायचं आहे, त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि एन्जॉय करायची मस्त अशी अंबाडीची भाजी.